दिनांक 2 फेब्रुवारी तालुका अर्धापूर येथील येळेगाव परिसरातून Nanded मुदखेड रेल्वे महामार्ग तसेच विदर्भ लोहमार्ग जात आहे. या लोहमार्गासाठी तालुका अर्धापूरमधील बारसगाव पाटील येळेगाव या शिवारातील मोठ्या प्रमाणावर शेतजमीन संपादित करण्यात आली आहे. विदर्भाकडे जाणारा हा रेल्वे मार्ग भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याशी जोडण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे अनेक शेतकऱ्यांची जमीन लोहमार्गात गेली असून काही शेतकरी पूर्णपणे भूमिहीन झाले आहेत. येळेगाव व देगाव परिसरातील कारखाना पात्र जमीनही या प्रकल्पात गेली आहे. या परिस्थितीमुळे काही शेतकरी मानसिक व आर्थिक तणावाखाली येऊन जीवनातून उठून गेल्याची गंभीर बाब समोर येत आहे. केंद्र सरकारकडून जमिनीच्या बदल्यात मावेजा देण्यात आला असला तरी हा पैसा खर्च झाल्यानंतर शेतकऱ्यांकडे कोणताही कायमस्वरूपी उत्पन्नाचा स्रोत राहत नाही. सरकारकडून राष्ट्रीय महामार्ग, समृद्धी महामार्ग, रेल्वे लोहमार्ग अशा विकास कामांसाठी सातत्याने जमीन संपादित केली जात आहे. मात्र या विकासात शेतकरी मात्र जीवनातून उठून जाण्याच्या मार्गावर ढकलला जात आहे. शेतकऱ्यांच्या मुलाबाळांसाठी ना नोकरीची हमी आहे ना सुरक्षित भविष्यासाठी ठोस योजना. शेतकरी कुटुंबावर अत्यंत अवघड परिस्थिती ओढवते. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारने विकासाच्या नावाखाली शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही याची गंभीर दखल घ्यावी व शेतकऱ्यांच्या पुनर्वसन, रोजगार आणि भविष्यासाठी ठोस निर्णय घ्यावेत, अशी येळेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा Nanded येथील शेतकऱ्यांची मागणी आहे.